तर फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येनंतर संपूर्ण राज्यभरात खळबळ उडाली आहे. आता रामराजे नाईक निंबाळकरांनी रणजितसिंह निंबाळकर यांच्यावरती आगपाखड सुरू केली आहे. फलटणमध्ये जी घटना घडली ती आपल्याला न शोभणारी आहे. नाईक निंबाळकरांच्या 27 पिढ्यांच्या ब्रँडची अब्रू घालवलेत असं म्हणत रामराजे नाईकांनी रणजितसिंह निंबाळकरांना जोरदार टोला लगावलाय आणि हा अप्रत्यक्ष टोला लगावण्यात आलाय.
वैयक्तिक द्वेष नाहीये. कुठेही जा तुम्ही, रामराजांचे फलटण म्हणल्यानंतर यांचं नाही नाव निघणार, माझंच निघणार. आणि यांचं निघालं तर बघा जाऊन, पाहुणे रावळे असतील, तुम्ही माहेरवाशिनी असाल, बाहेरचे असालच, विचारा. हा बदनाम करून टाकलेले. तर म्हणतात कशासाठी, कशासाठी आमचं कल्चर घालवताय, कशाला आमची संस्कृती घालवताय, कशाला आमचा इतिहास घालवताय. आणि आज मी एक, आम्हाला तुमचं नाव आणि तुमचं आमचं नाव एक आहे, हेच पाप भरपूर झालेलं आहे. आमचा ब्रँड सत्यानाश केला. 27 पिढ्याचा नाईक निंबाळकर आहे, 27 आहे, 27 पिढ्याची आबरू घालवली एका किचमिड माणसं. काय त्याला अर्थ आहे? घराण्याची आबरूच नाही, अमुक नाही, दुसऱ्याच्या आई वडिलांच्या विषयी काय बोलायचं.